चला आज मस्त अशा खुसखुशीत कचोरी करूया, खमंग खुसखुशीत अशी. आता इथं मी मैदा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमच तेल टाकून घेते. तेल असं तुम्हाला हवं तर तुम्ही गरम टाकू शकता किंवा थोडंसं कोमटसुद्धा टाकू शकता. आता याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकून छान आलं असं मिक्स करून घ्यायचं आहे या मैद्याला आणि या मैद्याची छान अशी कणिक लावून घ्यायची आहे आपल्याला. कणिक जास्त पातळ नाही करायची आहे आपल्याला. आता हे छान मिक्स करून घेते आणि थोडं थोडं पाणी टाकून याची कणिक लावून घेते. झटपट होणारी रेसिपी, जास्त काय आपल्याला हे करायचं नाही, हे काही नाही. आता हे छान घट्टसर कणिक लावून घेते मी. इथे पूर्ण कणिक लावून घेतलेली आहे आणि 10 मिनटं मुरू देते आणि नंतर याच्या कचोऱ्या छान अशा करून घेऊया. वरून थोडंसं तेल लावून याला पुन्हा असं छान असं नरम करून घेते. आता इथं आपण छोट्या गोळ्या करून घेऊन याच्या कचोऱ्या करूया. आता इथं मी हे तुरीच्या शेंगाची चटणी आहे, आमच्याकडे तुरीच्या शेंगाचा सोलासुद्धा म्हणते तर, आणि हे छान याला असं आपल्या कचोरी करायची आहे याची, खूप छान लागते. तर मी सोला काय तुरीच्या शेंगाचा करताना दाखवलं नाही, तर तुम्हाला तुरीच्या शेंगाची चटणी जर बघायची असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आता इथं छान मी असे एक गोळी घेतली आणि त्याला छान असं गोल करून घेतलेलं आहे आणि हे आपली चटणी याच्यामध्ये छान अशी भरून घेते. खूप छान होते त्या आणि खायला पण खूप छान अशी खमंग लागते त्या कचोरी. नक्की तुम्ही करून बघा. आणि तुम्ही मैद्याऐवजी गव्हाच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता याच्यामध्ये. अशा छोट्या छोट्या मी पूर्ण बनवून घेते. पूर्ण आता हे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. बघू शकता खूप छान अशी झालेली आहे. तुम्हाला हवं त्या आकाराचं तुम्ही बनवू शकता. आता इथं मी करून घेत आहे पूर्ण. आता इथं थोडी मोठी घेतलेली आहे. छान असा सोले छान भाजून घ्यायचे आहेत आणि वाटून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये आपलं पूर्ण मटेरियल टाकून फोडणी घालून घ्यायची आहे. आता हे छान असं भरून घेते सारण आणि याला पूर्ण करून घेते. बघू शकता अशा प्रकारे पूर्ण इथं कचोऱ्या करून घेते मी.
खायला खूप छान लागते. आता इथं माझ्या पूर्ण कचोऱ्या झालेल्या आहेत करून. आता मी इथं माझ्या पूर्ण कचोऱ्या करून झालेल्या आहेत. साईडला तेलसुद्धा तापत ठेवलेलं आहे आणि मी छोटे छोटेच केले आहे, जास्त मोठे नाही केलेले आहेत. तेलसुद्धा तापलेलं आहे आणि कचोऱ्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता छान असं तेल तापलेलं आहे. खूप छान लागते सोल्याची कचोरी, तुम्ही नक्की करून बघा. आता छान याला असं तळून घेते आणि मंद आचेवर छान तळून घ्यायचं आहे. आता ही छान अशी तळून झालेली आहे. आता मी पूर्ण दुसऱ्या टाकते तळायला. आणि तुम्हाला जर तुरीच्या शेंगाची सोल्याची चटणीचा व्हिडिओ जर बघायचा असेल तर नक्की कमेंट करा. हे इथं मी पूर्ण तळून घेते कचोऱ्या आणि मंद आचेवरच तळायच्या आहेत आपल्याला, छान अशा खरपूस होईपर्यंत. खूप छान लागतं खायला, टमाटो सॉससोबतसुद्धा खूप छान लागतं. आता छान असायचा कलर बदलेपर्यंत तळून घ्यायचं आहे आपल्याला. नक्की करून बघा तुम्ही. आता हे छान झालेले आहेत. आता बघू शकता अशा छान अशा फुगायलेल्या सुद्धा आहेत पूर्ण अशा. आता हे काढून घेते मी. छान झाले आहेत आहे कचोऱ्या. छान याचा असा कलरसुद्धा खूप छान याच्या कचोरीला आलेला आहे. आता पूर्ण काढून घेते इथं आणि राहिल्यासुद्धा पूर्ण तळून घेते. बघू शकता खूप छान झालेले आहेत. आता इथं दुसऱ्यासुद्धा तळून घेते. झटपट होते अशा तुरीच्या सोल्याच्या चटणीच्या जर कचोऱ्या केल्या तर तुम्ही जास्त काय टाईम लागत नाही, काही नाही. तर छान अशा याला दुसऱ्यासुद्धा टाकल्या आणि परतून घेते. बघू शकता खूप छान अशा झालेल्या आहेत. इथे पूर्ण कचोऱ्या तुम्हाला दाखवते. खूप छान अशी फुगलेली आहे टम्म. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.